नमस्कार, aaple marathi kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोथंबीर वडी बनवणार आहोत. तर कोथंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते प्रथम बघूया. कोथंबीर, मी इथे कोथिंबीरीच्या 2 जुड्या वापरल्या आहेत. त्या आधी छान धुवून घेतल्या आणि मग बारीक चिरल्या. 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, त्या बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. 1 छोटा चमचा जिऱ्याची पूड, 1 चमचा पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ, 1.5 चमचा डाळीचं पीठ आणि 1 वाटी भाजणीचं पीठ. भाजणीच्या पिठामुळे ह्या वड्या खूप छान लागतात, पण तुमच्याकडे जर भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं असे मिक्स पीठही वापरू शकतात. प्रथम बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चिरलेला लसूण, तीळ, जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून छान एकत्र करून घ्या. त्यानंतर त्यात डाळीचं पीठ आणि भाजणीचं पीठ घालून पुन्हा एकदा सगळं एकत्र करून घ्या आणि अगदी थोडं पाणी वापरून कणकेसारखं मळून घ्या. शेवटी पिठाला तेल लावून 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवा. ज्या भांड्यामध्ये आपल्याला वड्या वाफवायच्या आहे त्याच्या प्लेट्सला तेल लावून घ्या, म्हणजे वड्या त्याला चिकटणार नाही. त्यानंतर थोडं पीठ घेऊन त्याला असा आकार द्या आणि ह्या प्लेटमध्ये ठेवून आपल्याला साधारणतः 15 ते 20 मिनिटं त्या वाफवायच्या आहे. 15 मिनिटांनंतर तपासून बघा ते पूर्ण आतपर्यंत शिजलंय की नाही. नसेल शिजलं तर अजून 5 मिनिटं त्याला वाफू द्या. शिजल्यानंतर त्याला पूर्णपणे गार करून घ्या. एकदा ते गार झाले की त्याच्या वड्या पाडा. या वड्या तुम्ही तेलामध्ये तळू पण शकतात किंवा तव्यावर थोडंसं तेल टाकून शॅलो फ्राय पण करू शकतात. आपण आज ह्या शॅलो फ्राय करणार आहोत. तर शॅलो फ्राय करण्यासाठी तव्यावर थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये ह्या वड्या त्या दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजायच्या आहेत. आणि अशा आपल्या कोथंबीर वड्या तयार झाल्या आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशा नवनवीन रेसिपींसाठी आपल्या मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.